नाशिक शहरातील पंचवटीमधील फुलेनगर म्हाडा इमारतीजवळील सुलभ शौचालय परिसरात एका सराईत गुन्हेगाराची हत्या झाली आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. निलेश उपाडे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. निलेशवर रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करीत त्याची हत्या करण्यात आली. आमची कुरापत का काढतो या किरकोळ कारणामुळे निलेशची हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
सर, नेमका काय प्रकार होता?
दिनांक पंचवीस तीन चोवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास म्हाडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे पाच ते सहा लोक मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर व त्या त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे.
या प्रकरणात सहा आरोपी निष्पन्न झाले असून आरोपींमध्ये चार विधी संघर्ष बालकांचा समावेश आहे, तर दोन सज्ञान असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच सदर आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसेच मृत तरुणाच्या नातेवाईकांनी पंचवटी पोलीस ठाण्यात न्याय मागण्यासाठी गर्दी केली होती. घटनेचा पुढील तपास पंचवटी पोलीस करतायत. Bureau report, Sudarshan Marathi, Nashik.